या रे चलू माझ्या गावाला सारं गोकुळ. तुम्हाला काय टोचतो का देव खुर्चीवरले? नाही, वाजवा टाळी. दोष तुमचा नाही, खुर्चीच आहे. त्याच्यावर बसले की जरा अहंकार येतोच. देव विसरतोच जरा लवकर खुर्चीवर, आहे की नाही? वाजवा टाळी. उभा राहिलेले, उभा राहिलेले बी पडते ती. वाजवा टाळी. अरे बोल. या टाळीचा खणखणाट पंढरीच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे, त्यालाही न राहता इथं आलं पाहिजे. हा? चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पाहती ठेवली. विठ्ठल विठ्ठल सगळे विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला. कधीतरी 2 मिनिटं शांत बसून विचार करा. 2 मिनिटाचं भजन एवढं समाधान देत असेल तर आयुष्यभर मुखात असणारं देवाचं नाव आयुष्य सुखाचं करणार नाही का? विचार नका करू, भजन करा. कशाची ही वासना, कशाचा हा दंभ, सगळेच मेल्याशिवाय राहणार. फक्त हरिमुखे. खूप त्रास देते ही वासना नावाची सासू, फार किरकिर करते. लवकर ने बाबा तिला. ह्या वासनेने भल्या भल्या लोकांचं वाटोळं केलं. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा, भजनाचं इतक्या जणांचं वाटोळं केलं. अख्ख्या जगाचा बाप ब्रह्म पण देवळात नाही आज. ब्रह्माचं मंदिर अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्माचं मंदिर, गुजरातमधलं पुष्कर क्षेत्र जर सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर. त्याचं कारण आहे, स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा वाईट नजर गेली, काय सांगायचं. 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 100 यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला नजर फिरली, इतकी येज पडली, आया झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला, गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली बृहस्पतीच्या, काळा पडला. आयुष्यभर नारायण नारायण केलं नारदानं. गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली होती, नदी शांत वाहत होती. स्वच्छ पाण्यात दिसलं, मासोळीच्या मागं मासं लागलं. जगाचा नियमच आहे, मासोळीच्या मागं मासच लागतंय, दुसरं काय लागतंय तेव्हा? नाही, तुम्हाला चांगलं माहिती महाराज, नाही दुसरं काय नाही, तुम्ही मासोळीकडले मंडळी ना म्हणून म्हटलं, मासोळीच्या मागे मासच लागतं, दुसरं काय लागतं. ते बघून नारदाला वाटलं एकटं जगण्यात मजा नाही, बायको पाहिजे. बायको कुणाला आवडत नाही? टाळकऱ्यांना वाटतं एवढा 2-2.5 तास उभा राहिलो, घरी गेला पाय दाबाय बायको पाहिजे. ते नाही जरी म्हणलं तरी मला माहित आहे, वाटतं वाटतं. हा, दादांना वाटतं एवढा पकवाज वाजवला, घरी गेलो पाय हात दाबाय बायको पाहिजे, वाटतं वाटतं. गायनाचार्यांना वाटतं एवढा गळा काढला, घरी गेलो गळा दाबाय, आपलं सॉरी सॉरी हा, चोळायला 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 बायको पाहिजे. बायको आवडत आवडतच असतं, काय असतं, सहसंगिनी पाहिजे, असूनही संसारी, काय हरकत नाही. पण नारदाने जर वासना सहित सासू सहित बायको मागितली. देवाला म्हणले देवा बायको, देव म्हणले कर ना, तू दे. देव म्हणले मी कुठून देऊ तुला, एवढे 2-4 दे, तुला काय करायचे एवढे? देव म्हणले जिथं मी नाही ती तुझी. 16,106 घरे फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, कारण एकही जागा अशी नाही जिथं देव. सर्वाघटी राम देहादेही एक. देव कुठल्याही रूपामध्ये बरं का, कुठल्याही, फक्त मनातून स्मरता आला पाहिजे. देव कसंही कुठल्याही रूपामध्ये दिसतो. करारविंदे पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. सुंदर नियोजन करतात, सुंदर टाळकरी आहे, गोड गायनाचार्य, अगदी उत्कृष्ट मृदुंगवादक, त्याचबरोबर विनोद महाराज गुरुवर्य अगदी सामर्थ्यवंत कीर्तनकार असून सुद्धा आपल्या लेकीच्या वयाच्या मुलीचं kirtan समोर बसून ऐकणं हा मोठेपणा तुमच्यामध्ये आहे. चरणावर साष्टांग दंडवत तुमच्या संप्रदायाचा हाच मोठेपणा संप्रदायाला वैभवशाली बनवतो आणि हाच मोठेपणा संप्रदायात आहे. सुंदर गोड गायनाचार्य, त्यामध्ये हरिभक्त परायण
पुंडलिक महाराज पांचाळ, अजित महाराज, गणेश महाराज, हा हा
पुंडलिक महाराज हरिभक्त परायण, अजित महाराज हरिभक्त परायण, गणेश महाराज, चरणावर साष्टांग दंडवत तुम्हा तिघांच्याही.
हा हा
तुमच्यामुळे हा सोहळा गोड झाला, अमृतमय झाला. चरणावर साष्टांग दंडवत.
ऋषिकेश शिंदे.
अगदी गोड सुंदर पखावाज ज्यांनी वाजवला ऋषिकेश दादा शिंदे, शिवनिर्मित असताना मृदंग, शिवनिर्मित असताना मृदंग, तांडवासारखी वाजवायची ताकद तुमच्या बोटांमध्ये आहे आणि अशी वृद्धिंगत करो ही परमात्मा चरणी प्रार्थना. चरणावर साष्टांग दंडवत. उत्कृष्ट सिस्टीम दादांचे मनस्वी आभार. त्याचबरोबर उपस्थित सर्व ग्रामस्थ पंचक्रोशीतील मंडळी, चोपदार दादा, सर्व टाळकरी मंडळी, तुम्हामुळे या कीर्तनाला शोभा आहे आणि वारकरी संप्रदायाची सर्व धुरा तुमच्या खांद्यावर आहे. चरणावर साष्टांग दंडवत. कीर्तनात टाळ घेऊन उभं राहायचं भाग्य तुमच्याकडे आहे. उगाच तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांवर गाव झालं नाही महाराज बरं का, पण तुम्हामुळे आम्हा कीर्तनकारांची शोभा आहे. चरणावर साष्टांग या मुली असतील, माझ्यासोबत आलेली असेल, भक्ती असेल, गोड kirtan करते, त्याचे मनस्वी आभार. बरीच माणसं म्हणतात तुम्ही काय फुकट ज्ञान सांगत नाही, पैसे घेता, ठेवता कुठं एवढे, करता काय? हे तुम्हाला दिसतं हे खरं आहे. पण एक सांगू का, मला लोकांचं माहीत नाही, पण मी शिवलीला पाटील एकही रुपया कोणाची देणगी न घेता, हाताला कधी पावती पुस्तकाचा स्पर्श न लावता, ना सरकार, ना अनुदान, ना ट्रस्ट, ना मंत्री, फक्त हे जे कीर्तनाचं मानधन मी घेते, येण्या जाण्याचा खर्च प्लस जे घेते, म्हणजे हे मानधन ठरवलेलं, जे काही कीर्तनाचं मानधन मी घेते, या कीर्तनाच्या मानधनावर मी स्वतःची शिक्षण संस्था उभी केली, ज्यामध्ये सामर्थ्यानं पोरी मी सांभाळते. आज नाही म्हटलं तरी 60 ते 70 पोरी माझ्याकडे आहेत, वाढत जातात दरवर्षी. माझं स्वतःचं घर पत्र्याचं आहे, पण माझी संस्था आरशीशी आहे. कधी आलात बार्शीला तर नक्की या. सोलापूर जिल्ह्यात बार्शी हा तालुका आहे आणि बापदाद्याची इस्टेट नाही, गुंट्यावरी जमिनी घेऊन, तुम्हाला माहिती आहे शहरातल्या जमिनींचा भाव काय असतो, अशा गुंट्यावारी जमीन घेऊन त्याच्यामध्ये बांधकाम करून 4 मजली शिक्षण संस्था, प्रत्येक 4 मुलींना वेगळी रूम, वॉशरूम, बाथरूम, गाद्यांशिवाय पोरी झोपत नाही, आरोशिवाय पाणी नाही, सोलरशिवाय आंघोळ नाही, प्रत्येक विषयाला वेगळा शिक्षक. म्हणजे जे एज्युकेशनल शिक्षण आहे, लाईक SSC pattern असेल, त्याच्याबरोबर CBSE pattern असेल, semi English, English medium, Marathi medium, art, commerce, science हे तर आहेच, प्लस गीतेची संहिता, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ, kirtan, पेटी, गायन, वादन. आणि जेव्हा तुमचं मराठी व्याकरण पूर्ण होतं त्यावेळेस संस्कृत व्याकरण, आणि संस्कृत व्याकरण पूर्ण झाल्यानंतर विचारसागर, ह्या पुढची शास्त्रवेदांची भाषा. आता कसं आहे, ह्या प्रत्येक विषयाला म्हणजे संहितेसाठी आमचे गुरुदत्ता महाराज ओके, गायनासाठी भैरू गुरुजी असतील, पखवाजसाठी माऊली महाराज, अशी सगळी मंडळी 13 ते 14 माणसं शिकवायला. आणि मुली स्वतःचं ताट सुद्धा धुत नाहीत, त्यांच्या भांडे घासायला सुद्धा बायका वेगळ्या, स्वयंपाक करायला, म्हणजे सगळ्या गोष्टी जसं तुम्ही घरी पोरी सांभाळता तशा आम्ही मुली सांभाळतो. हे प्राऊडली का सांगते माहीत आहे? तुमचा बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे कीर्तनकारांकडे. ते कसं असतं, लोकाला स्ट्रगल दिसत नाही, सक्सेस दिसतं, तो नियम आहे जगाचा. पण त्यात काही दिसावं न दिसावं हा वाद नाही. माझं म्हणणं एकच आहे, महाराज लोक वाईट नसतात, कधी कधी वाईट लोक महाराज होतात. शाण्याला कळलं. एखादा चुकला मग बाकीच्या 99ला नावं ठेवायचं, जज नाही करायचं. जजमेंट फार खतरनाक असतं तुमचे. एखादा कीर्तनकार जर पाणीपुरी खाताना दिसला, म्हणजे लाईक मी, मला आवडते, खूप आवडते, मला बाकी बाहेरचं काही पाणीपुरी लय आवडते. म्हणजे मी अनुभवावर सांगते, मी जर कधी पाणीपुरी खाताना दिसले, माणसं मला तोंडावर म्हणतात, ताई पाणीपुरी खाता, मग काय आमलेट खाऊ, पहिला सांग मला काय खायचं ते. एखादी आवड असेल, ती व्यक्ती गोष्ट करत असेल, नाही माणसांचं जजमेंट इतकं खतरनाक आहे. म्हणजे शांत kirtan केलं तरी म्हणणार काही नव्हतं, येडं होतं, उभं राहिलं गेलं. जर एनर्जीने kirtan केलं तरी म्हणणार येत काय नव्हतं, नाचू नाचू केलं, अरे करू काय तुम्ही, असंही नाही तसंही नाही, फक्त जजमेंट देऊ नका. विनंती एवढीच आहे, आपल्याकडे एवढी ताकद ना तुमच्याकडे ना माझ्याकडे, कोणाविषयी तरी बोलावं किंवा कोणाविषयी तरी निंदा करावी एवढी ताकद आपल्या नाहीच आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण करावं, बाकी परमात्म्यावर सोपवून द्यावं. शेवटी तो आहे, तो जे योग्य आहे ते वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे कीर्तिमुख त्याचे नारायण. जगाचा मालक आपली कीर्ती वाढवेल कमी करेल त्याच्या हातामध्ये आहे. मग हा 22 वर्ष तुम्ही सोहळा करताय, विश्वासानं आई भवानीच्या दारात सांगते, या देवी मातेच्या दारात सांगते, सामर्थ्यानं खारीचा ना खारीचा वाटा या सोहळ्यात आहे, ती जगज्जननी त्याचं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही, त्याला वृद्धिंगत केल्याशिवाय सोडणार नाही. कारण परमात्मा कृपा करतो हा विश्वास आहे. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा. हा सुंदर सोहळा, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर क्षमस्व. सगळी सेवा तुमच्या चरणी समर्पित, देवी मातेच्या चरणी समर्पित. तुम्ही सामर्थ्याने एवढे स्तब्ध राहिलात, स्थिर राहिलात, पिनड्रॉप सायलेन्स कीर्तनामध्ये ठेवलं, खरंच तुमचे मनस्वी आभार. तुम्हा सगळ्यांमुळेच हा सोहळा एवढा गोड झाला. अखंडितपणे असा सोहळा होत राहो ही परमात्म्याचरणी प्रार्थना. काही चुकलं असेल तर क्षमस्व. सगळी सेवा चरणी समर्पित करते. आमचे ट्रॅव्हल्सचे दादा सुद्धा, ज्यांच्याकडे आम्ही मगाशी गेलो, जेवण केलं, अगदी गोड व्यक्तिमत्व, सगळे चरणावर साष्टांग दंडवत. पुन्हा एकदा ही सेवा परमात्मा चरणी समर्पित करून सेवेला विराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.